या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
या हाराला तर पाणी सुद्धा भराय नको. हा माझ्याच नुसतं ए!
ए अहो मला भरू द्या, अहो मला भरू द्या, अहो मला न्यायची पाणी पियाला.
ए! नाही जा तिकडे चल. मला मला भरू द्या. मग आम्हाला कशाला पाहिजे? ओतून द्यायला पाहिजे काय? हो तिकडे चल, घे तिकडे तोंड. काय म्हणते त्याला, तू तर फिरावून निघ.
बरं बरं
भरू दे बाबा, तुझा मित्र आहे का जाग्याव?
बरं बरं बरं.
हा वैताग दिलाय नुसता तुझ्या मित्रानं मला. आणि काय अयो काय होतंय असं?
काय होतंय?
अरे जरा चक्कर आल्यावानीच होतंय मला तर आता, काय सुचनच झालंय तेवढं.
बरं हापसा हापसा.
अरे हापसून देतो कर तेवढं.
नाही नाही मला जायचं, हापसा लवकर.
अरे मला असं मळमळल्यावानीच व्हायला लागले.
होय
हा हापसून दे की मग मी जाते घेऊन.
ना मी जातो.
अरे दे की. अरे काय बाई याला तर करावं. ए सांगा बाय, जाऊ द्या, उचलायची बी नाही आता बादली ही मला तर. कुठं गेला यो हऱ्या काय माहिती जणू. अयो बेलकांडल्यावानीच व्हायला लागले.
कुणीतरी येणार येणार गे पाहुणा, कुणीतरी येणार येणार गे. अरे भाऊ गुड न्यूज, एक नंबर.
हा गुड न्यूज.
एक गुड न्यूज सांगितलं ना तुला असा आनंद होईल, तू नाचून नाचाच लागशील.
हा बघा अशी काय गुड न्यूज आहे?
हा अरे ती गुड न्यूज सांगितली का नाही तुझा आनंद, तुला जास्त आनंद होईल, आनंदाने उड्या मारशील.
हम्म आनंदाने उड्या मारेन.
आ
अरे जब्या कशाची आली गुड न्यूज? तिकडे बघितलं का कुलूप र लागलंय लागा का म्हातारीने कुलूप लावलंय, घराच्या बाहेर काढलंय, वर पायरी चढायची नाही म्हणले.
आला का? आला आला आला.
बसलोय बाबा अंगणात आणि कशाची गुड न्यूज आली? लय बेकारी चालली लागा. हा
सांगू का गुड न्यूज?
जब्या आता नीट नीटकं सांग, नाही तर घेईन तुला पायाखाली मग.
हा संगीला गेले दिवस,
काय
संगीला दिवस गेल्यात.
संगीला दिवस गेल्यात?
हा
संगीला दिवस गेल्यात?
दिवस गेल्यात.
जाग्या
आयो आयो
डोकं बिक जाग्या होय का तुझं?
काय?
हरामखोरा, दोन वर्ष झालं वड्या वगळीने कांत्या हिंडतय, दिवस गेल्यात म्हणतय का? जगाने जर ऐकलं तर काय म्हणते? हा संगीला दिवस गेल्यात.
अरे सकाळी मी हापशे घेतो तेव्हा तिला उलट झालेलं बघितलं मी.
हा अरे घोबाड तोंडाची याला काय उलटी काय नुसते दिवस गेले होती वय. येडा बिडा झाला का काय तू? हा
मला वाटलं झालं गे.
हा खुशाल लाका लगेच आलंय, धक्का बसला की का मला.
ए शाला हे प्याज कशाला करत बसला तू बापू?
काय करायचं काय,
साव साव सावकार आहे तसं आहे, ही का प्याज कापल्याशिवाय जमणार आहे
ए शाला
धंद्यासाठी कापावं लागते की करावं लागते
का?
शाला जय बालाजी जय बालाजी.
आता. हा
ते आम्ही खात नसतो ना.
अहो सावकार, प्याजची भजी खाऊन बघा काय असते ते.
नसतो एक नंबर होत्यात.
हा तुम्हाला माहित नाही चव काय ते.
शाला ते भजी आहे चांगला असते.
हा
ए शाला ये ये हऱ्याला ए शाला मी जाते बर का.
हा बस.
अहो का हो सावकार, काय राव तुम्ही लगेच जाताय?
का
वडापाव सांगा की एखादा.
शाला ए माझाच रोकडा घालवाय नाही याला. ए बापू ए याला काय द्यायचा नसतो माझ्या नावावरती.
का द्यायचं नसतं काय?
ए शाला दे मला सारखा रोकड्याला मला झोपा.
अहो ती जाऊ द्या सावकार. बापू तुम्हाला कळलं का?
हा काय झालं?
अहो संगीला दिवस गेलेत.
काय बोलताय दिवस गेला?
ए शाला ए अरे तू काय बोलते?
अहो गेलेत सावकार, तर शंभर टक्के दिवस गेलेत.
हा दिव
अहो ज्या गेलता घरी ज्या पुढे राव ढाळा ढाळा वकली.
हा हा हा
अहो काय सांगायचं, मग दिवस
अरे अरे
दिवस गेले
गेला नाही तर काय?
अरे तुझं डोकं बिकं फिरलंय का?
हा
लगा तिचा नवरा दोन वर्ष झालं का गेलाय मुंबईला निघून, आणि
दोन
गेलाय.
तू आता सांगतोय लगा काय मारबीर खायचंय का तुला आता?
अरे कुशाल म्हणतोय दिवस गेले तर हे गेले तर काय आहे का काय?
अहो झालंय राव, मी तुम्हाला सांगतोय चौथं दुकान आहे, मी सगळ्या गावात सांगा सुटलोय.
शक्यच नाही. दोन वर्ष झालं नवरा तिकडे. हा
अहो जावा तावा हानती राव मला.
ए शाला ए ए ए, ए शाला हर्या ते एखाद्या आहे ना बाई माणूस आहे ना ते बदनामी करायचा नसतो.
हा हा
बघा की सावकार काय म्हणतोय.
ए शाला तू काय पण बोल नको बरं का.
हा
ते शाला संख्या अशा असा असा छोकरी नाही बरं का.
असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही अहो त्याच्यातला नाही, पण विचार करा नवरा तिकडे मला बी कळतंय, मग कोण वकन का?
नवरा नाही काहीतरी बोलू नको ना का असं विनाकारण
हा
अरे त्या आजारी बिजारी असेल म्हणून ना अरे आधी वकली असेल.
येऊन जाईल.
अहो शंभर टक्के वकले.
तू काय बी कसं सुतावरून चोरक काढतोय?
अहो संगीने एक कांड केलंय का आजपर्यंत?
हा लगा सावकारांच्या आबरू आमच्या आबरू का घालवतोय तुला का गावात?
सगळे लपडे बाजीतली संगी जात्या नाही तर काय होत्या दिवस.
विनाकारण ही करू नको रे बाबा, तसं करू नको.
शाला ए ए हर्या इकडे ये जरा. शाला
वडापाव सांगताय काय सावकार?
शाला चांगला तुला ए, कशाला तू त्या संगीच्या उगाच नाव करते बदनाम रे.
सावकार बघा कडे ह्यांच्याकडे.
चल भाग इथनं, चल फाटदाशी भाग शाला. हे उगाच आणि कुठल्या गावामध्ये कोणाला बोलू नको शाला.
काय बरं झालं का आता तुला? वर सांगून ऐकतच नाही तू.
ये ना
हा?
गेला गेला
बर का. ए बापू ए शाला आहे ना, ये हर्या आहे ना, हे बदनामी करते सारखी.
जाऊ द्या सावकाराला. ते येडे ते
नाही, सारखी बदनामीच चालू आहे,
हे खंडीच्या वर्णामध्ये सारखा सुसू करते
नगराला.
सारखे सुचू कर.
सावकार तुम्ही त्याच्याबरोबर नका फिरू ना तर तुम्ही बी मार खाचाल.
शाला. ये मी त्या हऱ्या नाऱ्यापासून लांबच असते.
हा नाही लांब राहा ना तर तुम्हाला बी मार खायची वेळ येईल.
लांबच राहिलेलं बरं. आता हे संगीत हे म्हणतात, संगीत हे होतं ते होतं, आहे
हा
जय बालाजी जय बालाजी.
काय विषय संगीचा?
शाला हे
हा
तुमच्यामुळे तर नाही ना सगळा दिवस गेलं का?
बघायला लागेल. ए शाला ही काय बोलते? मी मी कशाला मी
हा
काय तर उद्योग आणखी तुम्ही वाचायचा इथं
असा वाकड्या नजरेने बघते.
आता ह्यो सांगतोय की त्याला
उद्योग करून येत
ए शाला मला तीन तीन बायडी असते ना, मी कशाला वाकडा नजरेने बघेल.
संगीत दिवस गेला नाही.
जय बालाजी जय बालाजी
बघा ना तर.
हे आपला कांदा चिरायचा, हे काय हऱ्याचं आणि ह्याचं चालायचं असंच. आपला उद्योग बघू दे आपल्याला.
जय बालाजी जय बालाजी.
बापू येऊ का?
हा बोला ना. हा बस काय म्हणते तुझं?
काय होय नंबरच आहे होय.
नाही नाही मोकळेच आहे बस.
बा काय करायचंय माहितीये का?
थोडी दाढी एका बाजूने असा चांगला शेप द्या.
आपण इतके दिवस कुठे गेलता? आज लय दिवसातून आलाय.
अहो काय सांगायचं, नाही नाही अडीच वर्ष आताच होतो मी.
काय उद्योग वाढवतोय का बाहेर जाऊन?
ते नाही नारायणीन म्या उद्योग केलता
काय काय उद्योग करतोय? आला का नीट जगायचं राहिलं आणि काय डोक्याला ताप करतोय तो.
सार सारखं.
मागच्या वेळेस काय आलं भांडणं माझ्या अंगाला आलेला का मी सहज बोलून गेलो तुला. हा
हो नाही ह्या वेळेस नाही होणार. अहो तुम्हाला माहिती का संगीला दिवस गेलेत.
काय झालं आता? हे उद्योग वाढवतोय का? मागच्या वेळेस मी तीच केलेलं का चुकीचं सांगितलं मला, मी बोललो लोकांना आणि आणखी मार मला आलं तर खायची वेळ.
अहो खरोखर दिवस गेलेत तिला तर.
नाही नाही तू काय सांगू नको, तू उठ म्हणा, तू काय कामाच्या लायकीचं नाही बाबा.
नाही अहो नाही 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 गेलं दिवस.
नाही नाही उठ तू, उठ, तुझं मला कामच करा, तू मला काय मार चारतील बाबा, तू उठ इथनं. तुला का मी चांगला आवाज बोलतो आता तू लायकीचाच नाही त्या बोलून घेण्याच्या.
नाही नाही अहो
तू उठ, माझ्या इथं धंदा नाही करायचा, तू कुठं कर बाबा, मला मार चारतील गावात.
अहो बापू मान्य मागल्या वेळेस तुमच्या वालत सगळ्या गावात केलं म्यान आलं तुमच्या, पण ह्या वेळेस नाही.
नाही नाही नको नको, मला तुझं कामच करायचं नाही, मार खातोय बाबा मी तुझ्यामुळं.
अहो थोडीच केस कापायच्यात राव.
नाही नाही मला कामच नाही, तुझं पैसे नको मला, काय कामच करायचं नाही बाबा.
बर
तू जा इथनं बाबा पहिलं, उगा तुझ्या नादी लागून आमचं वाटोळ होईल.
नानी अहो गेलं नाही मी रानात कामाला का हो?
हा नाही गेली अगं, जायचंय अगं, बायाच मिळा नाहीत कामाला अगं.
अहो मग मी कशाला हाय, चला की आपण जाऊ रानात.
अगं तू अवघडली सावघडली कशाला गं बाया काम करते जडापीच? मग काय अगं,
अयो आणि तुम्हाला कोण म्हणलं मी अवघडली म्हणून?
मला हऱ्याच मानलं अगं.
अयो अहो त्यानं सगळ्या अख्ख्या गावभर केलंय माहिती का, मी अवघडली सावघडली म्हणून आणि मला दिवस गेला ताई म्हणून.
हो अगं, आता काय करायचं? तो म्हणला संगीता अवघडली सावघडली आहे.
होय अहो पण त्याला एवढं तरी अक्कल आहे का?
हा
माझा नवरा आहे का इथं? आणि साखर शेण घालेल की तोंडात गाव? हा त्याला लाज बीज वाटते का?
आता
असं बायांचं उठावतात का काय बी?
आता काय माहिती बाय, ते तो म्हणला मग हाय का काय, तू काय माहित बाया.
बघितलं का त्याला गावात कुठं तुम्ही?
नाही अगं दिसला नाही मला एवढ्या दोन दिवसात अगं, नाही दिसला अगं.
नाही ना दिसला? अयो आता काय त्याचं खरंच नाही नानी, त्याचं आहे का नाही आता तो जिथंच ठेवत नसते त्याला, आता खलासच करत असते बघा.
हा हा बाई बर.
आलेच मी. आजी, ओ आजी कुठे गेली ही म्हातारी? कोणास ठाऊक. ए पोरांनो, ते हऱ्याची म्हातारी कुठे गेली रा? कोणाच्यात बसली? हाय ना, थांबा आलेच मी आता. कुठे गेली ही म्हातारी काय माहिती, इथं बसली आहे वय. ए म्हातारे, लगेचच काय काठी उगारते ना? तू कुठं आहे तुझा?
कुठं बी जा गेला सर माझा.
हा कुठे बी गेलाय म्हणजे दडून बसलाय काय मला बघून? हा काय बी उठावतोय कसं तुझा नातू माझ्या अख्खा गावभर करतोय?
हो हो
हा
तो हाय तशी म्हणून उठावला असेल.
काय हाय तशी म्हणून? अगं दिवस गेलेत म्हणून उठवलंय तुझ्या नातून, तुला काय कळतं का नाही म्हातारे? हा काय गेलं असतं?
मग गेलं असतील तुला दिवस
आ काय तुझं बी काय भानबिन गेलंय का काय?
गेलं काय तुझं गेलंय का भान
हा साटीन बुद्धी नाटी झाली आहे तुझी. तू माझ्या नादी लागू नको बर का,
ना दिला कोण एका दोपटीतच पाडी.
दोपटीत पाडील म्हणजे.
हा
हा बघू दे तुझा नातू कुठं आहे, त्याला दाखवते आता संगीता हिस्सा काय असतो ती दाखवणारच आहे.
दाखव दाखव दाखव.
कुणाच्या बापाची भीती आहे बाई मला.
हो हो हो.
आलीच माघारी, थांब.
ए ते कुलाडी आणून काढायचा असतो ना.
अहो कशाचं सावकार राव, ती निघता निघा ना किती राव आदाबलं तर तुम्हाला म्हणतोय मी दोन चार लेबर द्या द्या द्या, एकाच काम आहे का हो?
शाला जय बालाजी, रोकडा घेताना एकटा घेते आणि काम करताना चार चार जण मागते.
हा अहो पण रोकडा ठीक आहे, तुम्हाला ऍडव्हान्स द्या म्हटलं ती बी नको. काय कुराड द्या कुर, हे कुठं झाडून बिडून ह्याने कुठं जुळतं वय राव.
ते शाला झाडू तू घेऊन आला का मी घेऊन आला?
हा मला वाटलं झाडूनच काढायचंय, तुम्ही दिलं मला हे हे खोड निघतं का सावकार?
हे झाडू काढायचा नव्हता, झाड काढायचा होता.
हा
हे तू जो शून्यामध्ये गेलती झाला.
असं झालं वय. बरं देताय काय पैसे? व्हायचं आवाज ऊन खाली झाल्या.
हे शाला तुला रोकडा सोडून काय दुसरा सोचे का नाही? पहिला हे काम कर, झाडू नाही
ए हर्या,
ए संगे काय लांब न बोल, लांब न बोल सावकार.
काय काय चाललंय तुझं? लांबलं नाही.
शाला. ए ए शाला संगे,
अरे
ए संगे अगं लांब न बोल की.
अरे लांबलं बोल की म्हणजे.
ए शाला संगे, संगे बाजूला सर, इकडे ये. येणाऱ्या हरे इकडे. शाला ए काय झाला?
सरपंच आपलं सावकार.
हा
ए शाला काय झाला?
अहो सावकार, तुम्हाला माहिती का काय केलं आहे ना? माझा अख्खा गावात उठवलंय की मला दिवस गेले ताई म्हणून.
ए शाला ए हर्या तुला काय कळतं कशाला बोलला असा?
अहो अहो सावकार खरोखरच दिवस गेले वखत होत हापशापशी, काय सांगायचंय.
अरे वखत होता म्हणजे.
हा
अहो सावकार, तुम्हाला माहिती का चार दिवस झालं माझ्या डोळ्याला डोळा नाही, एकतर मला झालाय पित्ताचा त्रास. त्याच्या काय कारण?
झाली कारण चालू झाली आता, जिरावण्यासाठी कारण चालू झाली.
अरे करणं काय म्हणतोय?
ए सगळे
करणं काय करणं काय म्हणतोय? हा
सगळे तू हाण नको बर का, लय मारीन मी.
शाला जय बालाजी.
अहो मला झालाय पित्ताचा त्रास, एकतर झोप नाही, त्याच्यामुळे मला होतंय उलट्या आणि मळमळतंय लय.
ए सगळे अगं मी काय म्हणतोय, दिवस जरी गेला असले चांगलीच गोष्ट आहे की, गुड न्यूज आहे की, कशाला मला काठी करून टाकली.
ए शाला झगड्याचं काम कशाला करते?
हा
ए गपना.
अरे का माझा माझा नवरा इथं आहे का? अरे तुझ्या डोक्यात काय फरक बिरक पड काय बी कसा उठवतोय रे काय पाण्या?
सगळे तू मार नको बर का, मी लय मारीन बर का संगे तुला मग.
ए शाला तुम्ही झगडा करू नका रे.
हा
ए कशाला तू बोलते तसे? ए कसला हे प्रेग्नेंटचा बोलते.
अहो तुम्ही सांगा त्याला, नाही तर मी केस करेन बरं का त्याच्यावर. सरपंच सर सावकार
ए संगे चेचन बिचन तसलं नको मला बाजीबात सांगत जाऊ.
काय
हा जे हाय तिला का दडवायचं, लपडी करायची, सगळं करायचं, उग्या तुला काय वाटत नाही मी हाणीन म्हणून? लय मारीन.
काय? अरे मला काय मग काय असं कच्चा शियाला समजतोय काय तू?
हा कच्चा कोणाला ती काठीन तसली टाकीन काढ
हा अरे
शाला जय
मोडून
काय कट काय काठी मोडून?
बालाजी जय बालाजी. अरे झगडे कशाला करते?
अरे अरे गप काय तू?
संगे मी एकदाच मारायला लागलो ना.
आ जय बालाजी आ, जय बालाजी आ जय बालाजी जय बालाजी जय बालाजी जय बालाजी जय बालाजी.
अरे अरे
शाला शाला मलाच मारला.
अरे अरे कुठं पळतोय माझं?
अगं माझं राणी ग.
संगी, ही शेळी तुझी?
हा ही शेळी माझी का हो बाई?
काय तयार नाही काय नाही, काय बाई शेळी पाळली आहे काय, थोडी तर तयार करायचं का नाही शेळीला ही?
अहो काय कर, अहो बाई खाईनाच झाले त्याला.
हा, जरा गोळी भुसा बिसा खायला घालायचं का नाही?
अहो अहो खायला घालते पण तिच्या,
मग गाबणी आहे म्हणली की तू शेळी?
अहो हाय की, पण आता ते कसं खायला खायला तर टाकते पण अंगालाच लागाल ना तिच्या काय.
हा हा बर बाय बोल, एवढं then हे म्हणून सांग, एकच एकच गोष्ट बोल.
अं, किती देणार?
तेरा हजार रुपये देतो बघ.
एवढ्यात होत नाही, साडे तेरा करा.
लय होते साडे तेरा म्हणलं तर लय महाग होत संगी.
नाही नाही हाय बरोबर, द्या साडे तेरा हजार आणि जावा घेऊन.
नाही हा बर तेरा हजार तुला रोख चोख पैसे देतो आणि शेळी नेतो एक तासाना.
साडे तेरा हजार द्या.
आता साडे तेरा म्हणलंच की आता हाय, तू एवढं रडा लागली, गरीब आहे म्हणून म्हणा लागला, जाऊ दे काय की होऊ दे, पण शेळी तुझी गाबणी तर आहे ना बघ, नाही तर तू बदलती लय.
हा मग ती कसं करा साडे, हो हो हाय हाय. अहो नाही
हा बदलली बी दिली तर बघ ना, तर घर बुडल साडे तेरा हजारला.
साडे तेरा हजार रुपये द्या आणि शिळी घेऊन जावा.
हा हा देणार देणार, रोख चोख देणार तुला पैसे, रोख चोख देणार.
हा हा बर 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 हा हा.
हा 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 आयला साडे तेरा हजार रुपयाला फसवले संगी. का अरे काय चाललंय?
अयो का लादेन बाई संगीकडे चाल का हो?
ते संगीकड चाललंय. हो काय करू, गाबणी शेळी म्हणून खाटी शेळी दिले, साडे तेरा हजार रुपये दिले त्याला.
संगीला तुम्ही तिच्याकडून शिर्डी आणलेली होय.
मग आता हा शिडी घेतलं, काय सांगून काय फायदा नाही, डोकं आउट केली.
I अहो ते ती तिची काय शेळ्या चांगल्या आहेत का लादेन बाई?
हा
एखाद्या चांगल्या दावणीला जायचं.
मग हा हा हा
असं करा, ती अशी देणार नाही. निबार भांडा तिला, भांडल्याशिवाय ती देणार नाही. मी बी आलो.
मग तू आलं तरच काम होईल बघ. अरे हा बर का बाबा, हा ये जरा.
नाही नाही मी आलोच, तुम्ही मोर हा, मी तुम्हाला साथ देतो की.
हा बघतो काय म्हणते बघतो.
हो
हा हा हाय का नाही घरी ते बी संगी.
हो.
संगीता
कोण आहे
भैया मी लादेन भाई, जरा ये बाई बाहेर ये.
का बाई?
काय बाई तू शेळी गाबणी म्हणून दिली, शेळी खाटी, मी साडे तेरा हजार रुपये तुझ्या हातात मोजून दिलं, तुझी शेळी निघाली खाटी, मी गाबणी शेळीचे पैसे दिले बाई तुला साडे तेरा हजार, माझं मला पैसे दे, तुझं तुला शेळी आणून सोडतो मी.
हा मला काय माहिती, पण ह्याला किती दिवस झाले, आठ दहा दिवस जाऊन गेलं.
मग आठ दिवस तुझी गाबणी शेळी असावं का नसो, मी बी इकडे तिथं चौदा हजार रुपयाला शेळी इकडे तिथं खाटी निघाली शेळी.
मग मी काय करू आता? मला काय माहिती मग खाटी आहे का कसली आहे.
नाही बाई तुझं तुला शेळी आणून देतो, माझं साडे तेरा हजार मला दे, तुझं सांग तकतकच नका, मी कुठं तकतक घालत बसू तू सांग, मला काय आवडत नाही बाई तुझं काय काम, तू सगळ्याला फसवतच चाललीये तू.
आवाज नाही नाही आवाज आ तक तक राहून द्या, सगळं राहू द्या.
हा हा
आता ह्याला झालं किती व्यवहाराला दिवस?
आठ दिवस झाला,
हा आठ दिवसाच्या बी जास्त दिवस झाले.
बर आठ दिवस मी नेलं की इकडे शेळी असं तुझी
हा मग मी काय करू आता? हे माझं तेरा हजार तुम्ही दिलेले मी
बर दुसरं तू काय बोलायचं नाही मला. ऐक इकडं, एक तू माझं ऐक इकडं, मी तुला साडे तेरा हजार रुपये दिलं, तू माझं साडे तेरा हजार द्यायचं, तुझं तुला शिळी मी परत घालणार.
खर्चून टाकले पैसे मी बाई. हा अहो मी खर्च करून टाक.
काय ते बोलायचं नाही.
आ ती शेळी टाक इकडून.
हा अरे हरे इकडे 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 ये हऱ्या.
काय काय झालंय? हा काय झालं लादेन?
आज आठा दिवसा साडे तेरा हजार रुपयाची मी शिळी ह्याचं घेतलं संगीची संगीची ह्याने म्हणले आज सात सहा महिन्याची गाबणी शिळी आहे, आज उद्यावर येईल तुला, आठ दिवसात येईल म्हणून मला ह्यानं सांगितले.
हा संगीची बर. हा हा
मी साडे तेरा हजार दिलं, शेळी नेलं, शेळी नेऊन चौदा हजारला इकलं.
अहो कशाला या नासकीच्या नादी लागायचं?
ऐक इकडे ए हऱ्या,
ए अरे पण तू कशाला आलाय माझ्या दारात इथं?
अगे मग कशाला खापुरडे दिलंय? तसलं गाबणं नव्हतं काय नव्हतं तर मग.
ए पण आमचा आमचा व्यवहार आहे ना, तू कशाला टाकू असतोय मधी?
हा अरे अहो हिच्या दावण्याला एक सुद्धा खापुरडे शाना नाही लादेन बाई, हिच्या इथं व्यवहार करत जाऊ नका.
आता ही ऐक इकडं, ऐक
अरे जा तू तिकडं.
जाणार ठेवून
हा
ऐक ऐक इकडे, माझं जर माझं मला पैसे दे म्हणून सांग तू
हा ए देऊन टाक पैसे.
ए ते खर्च झाल.
ना ना
हे असं सोडवीन तिथं अडकून ठेवेन माहिती ना मग.
अरे अरे खर्च करून टाकले ती कधीच मी.
ना
तो शिर्डी यायला किती घेतली, किती रुपये?
साडे तेरा हजारला.
अहो दीड हजारचं खापुरड होतं फक्त लादेन बाई,
हा साडे तेरा हजार.
हा तुला लय माहिती दीड हजाराचं होतं का दोन हजाराचं?
मग काय होतं?
नाही तू माझं मला पैसे दे बाई.
नाही नाही अरे हो तिकडे फोड उठ्या निघ.
कुठं कुठं नाही असं कुठं असतं
ए तू बी जा.
लादेन बाई
वय?
हा
नाही हा
तुम्ही नुसतं होय म्हणावं, खांडोळ्यात करून टाकतो इथं तुमच्या.
काय खाटोड्या?
नाही ना, माझं मला साडे तेराशे
हा
अरे तुझं इकडे इकडे फकड्याच करते दोन.
साडे तेरा हजार तू करून द्यायचं.
देतय खापुरड कसं होय?
ए लागेल बाई चल तू इथनं.
हा
मी कसं जाऊ?
काय कसं जाऊ?
पैसे दिले
मी कसं माझं साडे तेरा हजार दे, खाटी शिळ दिली तू.
ए दिली
नाही सोडत तुला, तुला सोडतच नाही मी.
काय सोडत नाही, काय करणार आहे?
नाही हा नाही बघ तर तू बघ.
फसवीचा धंदा बंद कर की.
काय फसवाफसवी केली?
मग काय केलं या
ए नाटकी करू नका माझ्या दारात चालतो नाही तर मग.
खरं अरे तू खरं
फसव जाऊ नको ना लोक मग
अरे
तू खरं
कशाला जाती मग.
अरे
तू खरंच
हा
तुला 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 ए तुला फसवलंय का मी?
बोललो, तू खरं खरंच बोल.
माझ्या वतीने त्या जनाचा ठेवून हिला काही झालं या एकदा.
हा
बघ बाई, एक काम करतो, पैसे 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 माझं पहिले पैसे आण, दुसरं काय
अरे फोन उठे मला तू हातच लावून दाखव. ए तू निघ, तू चालतो हो.
अरे लादेन बाई मिटतंय का बघा, नाही तर जाऊ दे चला पोलीस स्टेशनला घ्यायला.
हा
नाही बाय.
आता जा.
चल चल चल,
पोलीस स्टेशनला.
ए त्या पोलिसाला बोलवलं तर कुणाला बी बोलव, कुणाच्या बापाला घाबरत नसते ही संगी.
एकदा एकदा ते फुट आणलेली होय.
इथं आई बापचं काय नाव काढू नको, आम्ही मस्त खामगाठ आहे.
हा हा मग हो तिकडे चालता.
साडे तेरा हजार गाबणी शेळी म्हणून तू खाटी दिली, फसवली तुम्हाला.
हा फसवलंय ना मग चालतो.
नाही चल नाही हा
लादेन बाई पहिल्यापासून घर फसावतंय, तुम्ही नादी कशाला लागायचं? मी राव तुम्हाला एखाद्या बाजारात त्या लोणंदच्या बाजारला जाऊन चांगलं एखादं खापरट घेऊन
ओ लगा खऱ्या खरं तुझं आलं मला
ए हो तिकडे चालत.
हे बी
मी पैसे मी पैसे देत नसती.
खरं नाही. आण पैसे, आण पैसे, पैसे आण, पैसे आण.
पैसे तुला कशाला लादेन बाई तुम्ही हिच्या नादी लागला?
काय करतो दादा सगळं.
चला जाऊन द्या.
चला चला चला.
लादेन बाई, लादेन बाई, लादेन बाई, लादेन बाई,
हा
एक तर काम पडले बाई मरणाचं.
लादेन बाई, लादेन बाई, लादेन बाई, लादेन बाई, लादेन बाई, लादेन बाई, लादेन बाई. अग लादेन बाई कुठं दिसला का सांग की मला.
मला काय माहिती लागेल बाई कुठं जाळ होऊ दे काय तुमच्या दोघांचा बी.
अग त्याला तीच विचारत होतो. लादेन भाई, लादेन भाई, लादेन भाई,
ए, नाही मला माहिती काय.
अरे काय झालं?
लादेन भाई, अहो तुमचा पोरगा आहे का नाही?
अरे काय झालं काय झालं? हा अरे आईला त्याला सोडतच नाही.
अहो खुशाल सिगरेट फुकत बसलाय. चला चला चला
सर तुझा बाजूला, सर तुझ्या बाजूला ज्या आईला सिगरेट वर तर व्हायचे ना.
चला
हा त्याला सोडत नाही. अरे त्याला पोराला सोडत नाही.
चला
तुझ्या आईला त्याला सोडतच नाही अजिबात, कुठं जाऊ देत ना, सोडतच नाही त्याला.
लादेन भाई सोडूच नका त्याला.
कवा नाही नाही सोड त्याला, काय सोड सोडतच नाही.
अहो हा साप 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 साप. ओ लादेन भाई, अहो ते काय साप होत वय राव?
अरे काय झालं पडदा तू? मग काय होत?
नव्हतं नागाची, ती नागाची फणी नव्हती.
लगा मोठं नाग होत ते. अरे
अहो लादेन भाई, ती काय होतं माहितीये का? नारळ आहे का नाही, नारळाचं ती काटूक होत राव.
नाही बाबा, माझ्या डोळ्याने मी बघितलं, इतकं मोठं साप, इतकं जाड होत ते.
अहो कशाचं ती तुमचं पोरग सिगरेट फुकत बसलंय. चला पटकनी.
त्याच्या आईला त्याला घोडाच लावतो. चाल तू
अरे अरे कुठं पळतो येडावानी?
ए काय का संगे? अग ह्या लादेन बाईचं पोरग सिगरेट फुकत बसलंय, लादेन बाईला घेऊन चाललोय मी.
त्याला.
अरे काय अरे सकाळपासून लादेन बाई लादेन बाई करत होता, कुठं गावलं लादेन बाई?
अग लादेन बाईने किती त्याला सांगितलंय, उगा पोरा सिगरेट पिऊ नको, दारू पिऊ नको, त्याला कळतंय का?
हा
हा
अरे देवा, हा
संगी आज पोराला ठेवतच नाही कवा सिगरेट पिल्यावर.
लादेन बाई ठेवत नाही आज.
अहो ठेवू ना तर नका ठेवू, येड्यावानी करू नका. त्याला अगोदर नीट समजून सांगा आणि नंतर काय असेल ते तुमचा निर्णय घ्या.
ए बर ती जाऊ दे, तू थोबाड घेऊन कुठं चालली?
अशी शिलाई मशीनला चालली मी.
जा की मग, कशाला आम्हाला ती करते लादेन बाई? पोरग काय जरी झालं ना, पोरग आज राहूच नका.
अ, राहू
पो संगी
हा हा
ठेवू नको, शांत बसा. ह्याचं काय ऐकू नका तुम्ही, त्याला ऐका नाही, नीट समजून सांगा आधी.
पोरगा समजदार असेल तर मी समजदार नाही ना.
हा लादेन बाई
हा
अरे अरे कुणीतरी सबुरीने घ्यायला पाहिजे नको.
पोराला ठेवत नाहीत आज. काय संबंध आहे सबुरीने घ्यायचा?
ठेवणार नाही. चाल चाल हऱ्या.
अहो लादेन बाई तुम्ही पहिल्यापासून चालू करा, पण आज पोर ठेवू नका.
हा हो आज ठेवतच नाही.
आणि संगे तू जा तू.
ए अहो लादेन बाई मारू बिरू नका, चांगलं जर सांगितलं ना समजून तर त्या वाट्याला जायचं नाही परत.
मी काय म्हणलं संगे? बर मी काय म्हणलं ऐकले
हम्म
हा हा
तू? पोरगा समजदार आहे पण मी समजदार नाही.
अहो लादेन बाई, तुम्ही बी कोणाला सांगताय?
हा हा
ज्याला गावात झिरो किंमत आहे अशा ह्याला सांगताय.
हो
ए, तुमचा
हा
हऱ्या, बराबर बरोबर
तिकडं जाळ होऊ दे मला काय.
हो तिकडे.
हऱ्या, बराबर बोललो तू.
अहो तुम्ही तिकडे कुठे चालला? इकडे तुमचं पोरग.
हा चल चल चाली जाय.
चला लादेन बाई, देखो छकरा.
नाही पेत मी, परत नाही पिणार.
बाई देवाच्या दयेनं ऑर्डर सुद्धा मिळाली मला. दोन दिवस झालं काम चालू नाही केलं की लगेचच संगीताला ऑर्डरच मिळाली, आणि ती बी गावातली नाही, गावाच्या बाहेरचीच ऑर्डर आली या.
ए संगे,
कोण आहे?
मी हरे.
काय रे?
लका मॅडमच्या घरी काय करते ग संगे?
मॅडमच्या घरी म्हणजे अरे शिलाईचं काम येतंय मला मॅडम.
ते बंद कर, माणूस बोलतय ना.
अरे मग
शेलायचं लय कामाच्या पुढचे असल्यागत करत जाऊ नको.
कामाच्या पोटची म्हणजे हाय चल.
ते मॅडमची मशीन आहे नीटनीटकी चालव, नाही तर बिचारीने दिली ताब्यात करतान बाजार.
अरे येती म्हणून येती म्हणून तर ताब्यात दिली ना.
हा हा किती देत नाही रोजंदार किती मिळते?
हा तुला काय करायचंय? तू काय शाला जे आलाय तेवढं बोल आणि निघ ना आपलं तू.
नाही नाही बरोबर आहे, नाहीतर तू तुकड्यालाच माग असायची, कसं तर भाकरीला लागलं.
हो
इधर माझी टोपी शिवून दे.
काय टोपी? ए मी नसती शिवत. पाच वाजता ये, मला लय ऑर्डर आली मोठी एकतर.
ए अग शिंपी काम करते म्हणल्या शिवकी एवढं दे की टोपाड शिवून.
नाही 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 अजिबात नाही. पैसे आधी पैसे टाकायचं आणि मग शिवाय शिवणार मी.
ए मी मॅडम बघू की पैशाचं तुला काय घेणं देणं आहे का त्याचं?
हो काय मॅडम शिवते का? इथं कोण आहे मशीनवर? मॅडम आहे का संगी आहे?
अगं संगे तूच आहे, पण मी मॅडमला विचारलंय, सरांना बी म्हणलंय माझी टोपी तीन जाग्यावर फाटली शिवून द्या, तर ते सर काय म्हणलं संगीकडं जाऊन शिवून घे.
काय?
मी म्हणलं ती वाच वाच करणार, म्हणलं तिच्या अशी तोंडावर फेकून मार तेव्हा शिवून दे, दे पटकेने शिवून.
हा कोण आता तर देतच नसते. जा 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 जा, कुठं जायचंय तिकडं जा. मी देतच नसते, मी देत नसते बर का.
संगे मार खाचीन बर का, मार खाचीन, दी पटकेने शिवून.
मार खाचील म्हणजे हा आलाय ते आलाय, रुबाबात रुबाब झडतोय माझ्यावरती.
अगं तू लका तिकडे ती खुरपायला ह्याला दाऱ्या बिऱ्या जायची ना तीच बरी होती, तुला ही कामाच्या लायकीचीच नाही तू होती.
अरे हो अरे होती मी, आता काय करते मी? शिलाई काम करते ना.
आम्ही दे किती तेवढे टोपाड शिवून.
अरे मग दे की वीस रुपये लगेच देते की तुला.
संगे पटकीने शिव ती मॅडम आणि मी बघू, मी तवर झोपतो.
तुझ्या विश्वास नाही बाबा हऱ्या माझा.
पट
अरे तुझ्या तुझ्या विश्वास नाही हऱ्या, वीस रुपये देईन लगेच टोपी, लगेच टोपी घेऊन जा
संगे शिव म्हणल्यावर शिवायचं, बाकी तर वाच वाच करायचं नाही, नाहीतर हा
तू. मी शिवते, तू पैसे देऊ नको र, मग मी हाय आणि तू हाय.
नाहीतर निबार मारीन संगे मग. हो
हो निघा मग, जा की घेऊन टोपी, कशाला आलाय मग?
अगे हाजरीने ठेवलंय का त्या मॅडमची हाजरी तरी इतकं तरी काम कर की.
हो मग काय तर कुठं
हा टोपी शिव मांडल्या शिवायचं.
हम्म ठिगाळ लावताय नुसतं, कसल्याच कामाचा आहे तू तर. झोपलाय नुसता, खुशार पसरलाय मला टोपी शिर शिव म्हणून. हा ह्याला ना दाखवतेच आता. मॅडम आहे ना काय आजारी बिजारी नसती, मला चांगलं माहिती तिची नाटकी कशी आहे ती. नुसतं खाताय भोपशाशी भोपशा होतय की. हा आणि हिला काम धंदा करवा नव्हे. हा नुसतं का नाही आजारपणाची नाटकं करते. संगीता एकी दोन दिवस कामाला, संगीता दोन दिवस एकी कामाला, आणि पगारच्या नावाने बॉम्ब हिची दाखवते की हिला पैसे देऊ नाही दे दिले नाही पाहिजे. मग हिला सांगते. हम्म तिचा नवरा बी तसलाच.
मॅडम त्याच्या आईला संगी इथं बसली वय.
मॅडम काय झालं आता?
काय सकाळ सकाळ नासक तोंड बघितलं आणि काय झालं आता?
मग कशाला आलाय नासक तोंड बघायला? होय र?
अगे मला माहिती वय इथं नासक तोंड येऊन बसलंय म्हणून आधीच. आणि काय करते या?
हा मग कशाला आलाय? तुला काय करायचंय दिसना होय?
अगे काय करते सांग की थोबाड घेऊन नीट कुठलं का काय?
अरे डोळा काय फुटला काय तुझं मग? हम्म
अगे ती मॅडम काहीतरी आजारी वाटतं, सर काय म्हणलं ते घरात.
अरे काय आजारी तवा नुसती नाटकी करते अरे ती.
ए संगे ती जाऊ दे, ते सर काय म्हणले ते आधी ऐकून घे. ते कलिंगड कुठं तर ठेवलंय सरांनी, ती मॅडमला खायला घालायसाठी ने म्हणलंय, दे पाटकीन हुडकून.
काय म्हणलं सर? कलिंगड?
अरे ती फ्रीज मध्ये असेल जा नी.
जा की थोबाड घेऊन म्हणते मला पाठ
अरे नाही बाबा, मी नसते देत. <laughs> आपण नसतो देत.
हे करतय काय बेकार दिसतंय लका हसताना हॅन होऊन तसलं चालत नाही इथं.
ए ए हॅलो, ती गप गुमाना कलिंगड घ्यायचं आणि द्यायचं त्या मॅडमला खायला.
हा आणि काय ते काय बनवते, भाकरी करते का चपाती?
चपाती बनवते की त्या भोपशीला पाहिजे की खायला? नुसता खाताय खाताय खाताय.
हे लका लय करतो तू आणि असल्या गे चपात्या बनवाय काय कोणी बनवतंय लका.
कोणी बी बनवत दे, दाखव बरं बनवून मला.
हा मग आणि इकडं दी त्याला काय झालं?
ये की तू इथं उभा राहतो का?
हो इकडं थोबाडते कर की पुढे इकडं तिथं येन चपात्या बनवाय निघाली.
हा धर धर धर, येतोय तुला. हो तर काय.
अग
अरे असं असं करायची काय भाकरी होय तवा?
असं तसं नाही, या असं पळपुटागत लाटायला ना तसलं आपल्याला जमत नाही.
हा हा मग काय हात
हाताव चपात्या बनवतो. अगं बायको माझी तुला सांगतो नांदत नऊ होती का नाही, आता नांदत नाही ती सोडून भांडणं झाली की मीच स्वयंपाक बनवा, त्यामुळे एवढा हात बसलाय माझा.
हा हा अगं बाय बाय बाय, काय सांगायचंय आता.
हा काय बोलायचं काम नाही.
हा
तुला दोन मिनिटात नाही मी हाताव चपाती करून दावली ना तर बघ.
हा अशी चपाती.
हा बघ आता बॅग तो माझ्या.
हा
अरे कुठं पळायला आला तू?
हा अहो लादेन बाई संगी लागली मागराव.
हा बर, ते संगी लागो मंगी लागो, तू दोन किलो चिकनचा पैसे दे मला पहिले, पहिले काढ.
अहो दे तू लादेन बाई माझा ऐका काय झालंय.
हा बर, हा मग एवढं गडबड.
अहो मी टोपी शिवाय गेलो तिच्याकडं. अहो तिच्याकडे टोपी शिवाय गेलो तू, मला लागला डुलका, सपान पडलं, दिला तिला फाटका ठेवून, त्याच्यामुळे माग लागली.
हा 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 हा
तुम अहो तुमचं अडीच किलोच देतो उद्या देतो.
बर, दोन किलो चिकनचा पैसे माझं दे. बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
ती आली तर सांगा इकडे येऊ नको म्हणा, तिकडे जा.
तिकडे जा म्हणतो. हा जा म्हणतो, तिकडे जा.
अयो
अरे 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 पडलं काय? हा काय झालं याला पडायला? अरे अरे भाऊ पडला का काय? हा हा मला तर वाटलं आतमध्ये कुठं ढकलून दिलं तुला.
पडतोय कुठलं महमद बाई, ठेसकाळलो तिथं उंबऱ्याव आतमध्ये.
हा
आता आला का उठणे होय रे?
अरे काही काय भांडणाचा प्रकार आहे काय?
भांडणाचा कुठला महमद बाई, सगळी तर माझं किती जमत
हा हा
मग कशाचा प्रकार आहे होय रे?
नाही.
हम्म.
हा ए, कुठं चालला?
चला महमद बाई.
अरे इथे तुझी टोपी शिवून देते तुला. ए.
अरे काय का अरे सारखं ते संगीशी भांडणं करते, ती लाता घालते तुला.
अहो महमद बाई काय झालंय माहितीये का, ती भांडणं माझ्या पाचवीलाच पुजल्यात.
हम्म. हा अरे पूजलं पण असं असतं वेळा का रोज?
अहो होतंय काय माहितीये का, मी राव सरळ मार्गाने कुठलं काम करायला गेलो का नाही ती उलटच होऊन बसत या.
हा हा अरे तू पण तुझी कामच तशी उलट आहेत ना.
हा उलटेत रा
माझ्या बापाला जाऊन तू सांगितलं की दारू पितोय म्हणून. अरे असतं वेळा का?
कशाला महमद बाई म्हणाव घेताय, चला चला जाऊ द्या.
हं. अरे नाही रे, पण माझ्या बापाने मारलं की मला तू दारू पितोय म्हणून.